शरीरातील सर्वात मोठा सांधा म्हणजे गुडघा. गुडघेदुखी अतिशय सामान्य समस्या झाली आहे, परंतु ती सर्व वयोगटांना प्रभावित करते. गुडघेदुखीची अनेक कारणे असू शकतात, पण त्यातील मुख्य कारण म्हणजे वाढलेले वजन, गुडघ्याच्या आजूबाजूच्या स्नायूंना बळकटी नसणे आणि त्यामुळे रक्तपुरवठा व्यवस्थित न होणे. यासाठीच आज आपण काही सूक्ष्म व्यायाम आणि स्ट्रेचिंग करणार आहोत. नमस्ते, Swanandam मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला जरूर प्रेस करा. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर मी तुम्हाला काउंट देणार आहे आणि आपण सोबत प्रॅक्टिस करणार आहोत. जर गुडघ्याला सूज असेल, काही दुखापत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच व्यायाम करावा. सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. दोन्ही हात आपल्या कमरेवर, श्वास घेत हळूहळू टाचांना वरती करावे आणि हळूहळू खाली न्यावे. श्वास घेत टाचा वरती, पूर्ण वजन आपल्या पंजांवर असेल. श्वास सोडत खाली. कंटिन्यू करूयात. 3, 4, 5, 6, 7, 8, खूप छान. 9, 10, पुन्हा कंटिन्यू. 10, 9, 8, 7. तुम्हाला छान असा ताण गुडघ्यांवर जाणवेल. 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. खूप छान. तुम्ही जर रेग्युलर हा व्हिडिओ पाहून प्रॅक्टिस करत असणार तर तुम्ही याची काउंटही वाढवू शकता. दुसरा व्यायाम प्रकार करूयात. यासाठी आपल्याला दंडासनामध्ये यायचे आहे. दोन्ही हात आपण गुडघ्यांवरही ठेवू शकतो किंवा मांड्यांजवळही ठेवू शकतो. पाठीचा कणा ताठ आणि हळूहळू टॅबिंग आपल्याला करायचे आहे. कमीत कमी 1 मिनिट आपल्याला टॅबिंग करायचे आहे. कंटिन्यू करूयात.
यामुळे आपल्या गुडघ्याच्या आजूबाजूचे जे काही स्नायू आहेत तर त्यांना चांगली मसाज होते आणि आपल्या पोटऱ्या म्हणजे आपलं दुसरं हृदय आहे, तर ते जेवढे लवचिक असतील तेवढा आपल्याला अधिक फायदा होतो. कंटिन्यू करावे, कंटिन्यू. खूप छान. शेवटचे 10, 9, 8, कंटिन्यू कंटिन्यू, 7, 6, 5, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. आता तिसरा व्यायाम प्रकार पाहूयात. त्यासाठी दोन्ही पाय जवळ, पाठीचा कणा ताट असेल, दोन्ही हात मांड्यांशेजारी, दोन्ही पंजांना आत आणि बाहेर आपल्याला करायचे आहे. श्वास घेत पंजे आत, श्वास सोडत बाहेर, श्वास घेत आत, श्वास सोडत बाहेर. जितकं शक्य होईल तितकं पंजांना आत घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जितकं शक्य होईल तेवढं बाहेर स्ट्रेच करायचं आहे. खूप छान. कंटिन्यू करूयात. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, कंटिन्यू करा. 10, 10, 8, 10, 9, 8, 7, 6, 5, खूप छान. 4, 3, 2, 1. खूप छान. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडायचा. आता पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात. त्यासाठी पुन्हा आपले हात मांड्यांजवळ, पाठीचा कणा ताट असेल आणि पायांना पूर्ण सर्कलमध्ये आपल्याला रोटेट करायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं आत बाहेर कंटिन्यू करूयात. 1, 2, 3, खूप छान. 4, कंटिन्यू करा. 5, 6, 7, 8, 9, 10. आता हेच आपण विरुद्ध दिशेने फिरूयात. 10. तुम्ही पाहू शकतात की गुडघ्यांवर किती छान असा ताण निर्माण होतो. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. आता पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात. त्यासाठी आपल्याला आपल्या पायाला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि जितकं शक्य होईल तेवढा पाठीचा कणा ताठ आणि आपल्या गुडघ्याला आत घ्यायचा आहे. दोन्ही हातांना आपल्याला एकमेकांमध्ये गुंफायचा आहे आणि आपली मांडी छातीला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि श्वास घेत हळूवार पायाला स्ट्रेच, श्वास सोडत खाली. हळूवार श्वास घेत स्ट्रेच, हळूवार खाली. कंटिन्यू करूयात. 2, जेवढा गुडघा सरळ करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा करायचा आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कंटिन्यू. जर गुडघेदुखीचा त्रास जास्त असेल तर जेवढं शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हळूवार राईट लेगला आपल्याला रिलॅक्स करायचे आहे. आता उजव्या पायासोबत उजवा पाय जेवढा शक्य होईल तेवढा आत घ्यावा. पाठीचा कणा ताठ. पुन्हा दोन्ही हातांना गुंफायच्या एकमेकांमध्ये आणि हळूवार पायाला वरती आणि खाली. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, खूप छान. 8, 9, 10. कंटिन्यू. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. आपल्या उजव्या पायाला फोल्ड करूयात. पुन्हा एकमेकांमध्ये हात गुंफावे आणि गुडघ्यापासून जो खालचा पाय असेल त्याला आपल्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये फिरवायचा आहे. कंटिन्यू करूयात. 1, एक मस्त सर्कल बनवायचा आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विरुद्ध दिशेने 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. हळूवार पायाला रिलॅक्स करूयात. डाव्या पायाला फोल्ड, पुन्हा पाठीचा कणा ताट असेल, जेवढं शक्य होईल तेवढं मांडीला पक्क आपल्याला पकडायचं आहे. आणि पुन्हा डाव्या पायाने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, खूप छान, 8, 9, 10. विरुद्ध दिशेने 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. हळूवार पायाला रिलॅक्स. यासाठी दोन्ही पाय सरळ, पाय आपला सरळ असेल, गुडघा सरळ असेल आणि पायाचे पंजे आत असतील. दोन्ही हात आपले मॅटवर. श्वास घेत जितकं शक्य होईल तेवढं पायाला वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. एक एक पायाने कंटिन्यू करूयात. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. जितकं शक्य होईल तेवढं आत, गुडघा सरळ, पायाचे पंजे आत, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. कंटिन्यू करूयात. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पुन्हा दुसरा सेट. 10, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. आता हेच आपण डाव्या पायाने करूयात. जितकं शक्य होईल तितकं वरती श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. गुडघा सरळ, पंजा आत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Continue continue. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. खूप छान असे ताण आपल्या गुडघ्यावर, गुडघ्याच्या आजूबाजूच्या नसांना, स्नायूंना ताण निर्माण होतो आणि हाच गुडघेदुखी कमी करण्यासाठी उपयोगी असतो. पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात, यष्टिकासन. त्यासाठी आपल्याला दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफायचे आहेत. हातांना मागच्या साईडला आणि पायांना, दोन्ही पायांना जोडायचे आहे आणि एक बॉडीला ताण द्यायचा आहे आपल्याला. जितकं शक्य होईल तेवढं खेचायचं आहे, शरीराला खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. गुडघ्यांना जमिनीला लावायचं आहे, खालच्या दिशेने गुडघ्यांना आणि हातांना वरच्या दिशेने ह्या स्थितीत होल्ड करावे. 5, 4, 3, 2. रिलॅक्स.
पुन्हा 5 वेळेस होल्ड करूयात. गुडघ्यांना जास्तीत जास्त मॅटला लावण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि हातांना वरच्या दिशेने खेचायचा आहे. पुन्हा कंटिन्यू करूयात. एक छान असा ताण पूर्ण शरीरात निर्माण होतो, तो तुम्हाला जाणवेल. 5, 4, 3, 2, 1. हळूवार पूर्ण शरीर सैल सोडा. श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार श्वास सोडायचा आहे. या आसनानंतर तुम्ही शवासनाचा सरावही करू शकतात. शवासनाचा डिटेल व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो पाहूनही तुम्ही हे शवासन कंटिन्यू करू शकतात. आपल्या उजव्या हाताला वरच्या दिशेने उजव्या बाजूस वळून हळूवार आपण उठूयात. हे 7 प्रकारचे व्यायाम जे आपण केलेत ते कमीत कमी 7 दिवस दिवसातून 2 वेळेस करा. तुम्हाला काय फरक जाणवतो हे नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि ज्यांना गुडघेदुखीचा त्रास असेल अशा आपल्या प्रेमळ व्यक्तींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.